निसर्गानं केलेला अनोखा चमत्कार पाहायचा असेल तर सातारा शहरापासून चौदा किलोमीटर अंतरावरती असलेल्या वळसे गावाला नक्की भेट द्या. सातारा कोल्हापूर रस्त्यावरती शेंद्रे गावापासून चार किलोमीटर अंतरावरती वळसे वसलेलं आहे. गावालगत वाहणाऱ्या उरमोडी नदीच्या पात्रात निसर्गानं दगडात कोरीव काम केलंय. नदीपात्रात एका विशिष्ट परिस्थितीमुळे पाषाण विवरे तयार होतात, त्याला म्हणतात रांजण खळगे. प्रवाहामुळे आणि जमिनीच्या विशिष्ट परिस्थितीमुळे सुरुवातीला नदीपात्रातल्या पाषाणाला छोटं छिद्र पडतं. त्या छिद्रात दगड अडकून पाणी आणि दगडांच्या घर्षणामुळे हळूहळू ते छिद्र मोठं होत जातं आणि एक मोठा पाषाण खड्डा तयार होतो. हजारो वर्ष ही प्रक्रिया सुरू असते तेव्हा असा आविष्कार जन्म घेतो. एका उंचपुऱ्या माणसाला सामावून घेतील असे खळगे वळसे इथे पडलेले आहेत. आकाशातून पाहिल्यानंतर हे रांजण खळगे कसे तयार झाले असतील याची कल्पना येते. भूकंप, ज्वालामुखी, सुनामी यासाठी निसर्गाला क्षणाचाही अवधी लागत नाही, तर रांजण खळग्यांसारखे चमत्कार करायला निसर्ग मात्र हजारो वर्षांचा कालावधी घेतो. पण या सगळ्याच घटनांमध्ये निसर्गाच्या ताकदीची आणि कौशल्याची कल्पना यावी.